ते अयोग्य होणार नाही.
बीड जिल्हा तर खरं तर चर्चेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राहतो आणि त्यामध्ये कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय तुम्ही, काय नेमकं चर्चा?
संवाद तर साधलं पाहिजे आणि माझा स्पष्ट मत आहे की इथपर्यंत आमची लोकं पोचत नाही, म्हणजे माझ्या सकट मी म्हणतोय किंवा आणि म्हणून आम्ही जास्तीत जास्त नेत्यांनी संपर्क, जास्तीत जास्त लोकांनी आणि इकडच्या लोकांचं म्हणणं ऐकून घेणं, निर्णय घेणं नाही घेणं हा नंतरचा भाग आहे. ही प्रक्रिया मला वाटते व्हायला पाहिजे. अशातल्या भावना पण देखील काही कार्यकर्त्यांनी खाजगीत म्हणताना सांगितले आणि म्हणून नजीकच्या काळामध्ये पक्षप्रमुख असतील किंवा या विभागातले जे संपर्क नेते असतील यांच्याशी चर्चा करून ह्याच्यात साधक बाधक करून करण्याचं काम केलं पाहिजे. आणि ताकद आहे, पण त्या ताकदीचा एका काळामध्ये जो वापर या इकडे भागामध्ये मराठवाड्यामध्ये सर्वात जास्त आमदार हे आपल्या पक्षाचे व्हायचे आणि म्हणून ही जी पडझड जी झालेली आहे त्यातून पक्ष पुढे उभे नेण्यासाठी या सर्व कार्यकर्त्यांना ताकद मिळावी या हेतूनच मी इकडे आज आलो आहे.
माता योगेश्वरी देवीचं अंबाजोगाईमध्ये दर्शन घेतलं, प्रभू वैद्यनाथाचं दर्शन घेतलं, काय नेमकं?